आपण पाहत आहात Sangharsh yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी येथील संदेश शेळके खून प्रकरणातील तीन आरोपीच्या 6 तासात मुसक्या आवळल्या. जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाची दबंग कारवाई. चिपरी तालुका शिरोळ येथील संदेश लक्ष्मण शेळके, वयवर्ष 22, या तरुणाचा सकाळी 8:45च्या दरम्यान चिपरी घोडावत गेट हाऊस ऑइल मिलजवळ सहा वार करून निर्दयीपणे खून करण्यात आला होता. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन तपासाची चक्रे गतिमान करून जयसिंगपूर गुन्हे शोध पथकाने आरोपींच्या मुसक्या अवघ्या 6 तासात आवळल्या आहेत. सविस्तर माहिती अशी की, पथकाने आजूबाजूच्या परिसरातील CCTV फुटेजची पडताळणी केली असता तसेच तपास करीत असता जयसिंगपूर पोलीस ठाणे पथकास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर खुन्याच्या दाखल गुन्ह्यात तीन इसमांचा सहभाग असून सदर तीन संशयित इसम हे चिक्कोडी, राज्य कर्नाटक येथे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने तात्काळ चिक्कोडी, राज्य कर्नाटक येथे रवाना होऊन पथकाने चिक्कोडी शहर परिसरात सापळा रचून गुन्ह्यातील तीन संशयित इसमांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी आपले नाव युवराज रावसाहेब माळी, वयवर्ष 30, राहणार फिल्टर हाऊसजवळ चिपरी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, तसेच सूरज बाबासो ढाले, वयवर्ष 30, मूळ गाव खोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर व गणेश संभाजी माळी, वयवर्ष 25, राहणार माळभाग चिपरी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे असल्याचे सांगितले. सदर तीन संशयितांना ताब्यात घेऊन जयसिंगपूर पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्यातील आरोपी नंबर 1 युवराज माळी याने सांगितले की मयत संदेश लक्ष्मण शेळके यांची सख्खी बहीण हिने तिच्या आईबद्दल अपशब्द वापरून बोलल्याचा राग मनात धरून तिचा भाऊ संदेश शेळके यास दिनांक 6/8/2025 रोजी सकाळी 8:45च्या सुमारास चिपरी फाटा येथून लिफ्ट मागण्याचा बहाणा करून चिपरी गावी घोडावत गेट हाऊस व घोडावत ऑइल मिलमध्ये राजू सूर्यवंशी यांच्या राहत्या घराकडे जाणाऱ्या रोडवर नेऊन तेथे कोयत्याने त्याच्या मानेवर सपासप वार करून त्याचा खून केला व आरोपी नंबर 2 सूरज व आरोपी नंबर 3 गणेश याच्या मदतीने मोटरसायकलवरून चिक्कोडी, राज्य कर्नाटक येथे पळून गेल्याची कबुली दिली आहे. सदर तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, युसुफ इनामदार, किशोर आंबुडकर, पोलीस अंमलदार निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्ते, रुपेश कोळी, जावेद पठाण या पथकाने केले आहे. पुढील तपास जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के करीत आहेत. Sangharsh yaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.